बांधकाम कामगारांच्या प्रश्नांसंदर्भात भाजपा तसेच शिंदे गटाचे पदाधिकारी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन कैफियत मांडणार आहेत.
महाराष्ट्र शासनामार्फत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, बांधकाम कामगार व इतर कामगार यांची नोंदणी करून घेऊन त्यांना अनेक प्रकारचे लाभ व आरोग्य योजना मिळवून देण्याचा स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र शासनानं चालू केला आहे. परंतु शासनाच्या योजनेचा लाभ घेत असलेल्या कामगारांना मागील काही दिवसांपासून अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. दरम्यान ही योजना कामगार घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे अथवा आपल्या गावाजवळील घराजवळील ऑनलाईन सेंटरमधून वेबसाईटवर फॉर्म भरून घेत होते. मागील विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर वेबसाईट बंद करण्यात आली आहे. ही योजना सुविधा केंद्रावर जाऊन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करणं हे कामगारास अत्यंत खर्चिक आणि त्रासदायक होत आहे. या योजनेची सदर नोंदणी सुविधा ही पूर्वीप्रमाणे ऑनलाईन करावी अशी मागणी निवेदनाद्वारे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबतची अधिक माहिती शहर समन्वयक शिवसेना शिंदे गट दिलीप कोल्हे,
भूमी अशी आहे की आता पूर्वी ज्याप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भरले जात होते, आता बंद केल्यामुळं अनेक लोकांच्या या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या आहेत. मग त्यांनी केंद्र चालू केले, ते केंद्र आता दक्षिण सोलापूरचं उत्तर सोलापूर मराठा वस्तीमध्ये त्या ठिकाणी ते केंद्र उघडले गेलं आहे आणि त्याला फक्त पन्नास लोकांचाच त्याच्यावर नोंदणी करण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे. त्यामुळं ते रात्रीत पंचवीस करून ठेवते, तर लाईनमधले आलेल्या पंचवीस लोकांना दिले की आमचं टार्गेट संपलं म्हणून निघून जाते. अशा पद्धतीनं जे चालू आहे, तर चार गावाचे लोक त्या ठिकाणी येऊन शिस्तीमध्ये आणि त्यांचा हेलपाटा न होता, वेळ न घालवता त्या ठिकाणी कामं होतील असं निवेदन आता दिलेलं आहे. त्यांनी आता वरिष्ठांना ते कळवणार आहेत. आम्हीसुद्धा पुणकर साहेबांना, सी एमना, डी सी एमना हे पत्र दिलेलं आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई करतो म्हणलेत. त्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटणार आहोत.
शहर सरचिटणीस भाजपा शेखर फंड आणि सहाय्यक कामगार आयुक्त सुमन गायकवाड यांनी दिली आहे.
दहा लाखाच्या पुढं आहे. त्यात कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात सोलापूर शहराला, बाकीच्या व- ठिकाणी पण कामगार वर्ग आहे. हा स- सेंटर दिलेला आहे, हा भ्रष्टाचार करायचा सेंटर आहे की लोकांच्या नोंदणी करायचा सेंटर आहे, आम्हाला कळायला मार्ग नाही. त्याच्याकरता आम्ही हे आत्ता निवेदन दिले आणि त्याच्या निवेदनाची इथं दखल घेतली ठीक आहे, नसेल तर आम्ही अ, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सर्व आणि या अ, कामगाराचे अ, माननीय मुख मंत्री साहेब यांना आम्ही भेटणार आहोत. त्यांची वेळ घेतलेली आहे, आम्हाला वेळ दिलेली आहे.
जिल्ह्याच्या तालुक्यांच्या ठिकाणी, जिल्ह्यामध्ये तालुक्यांच्या ठिकाणी सुविधा केंद्र चालू करण्यात आलेली आहे. पूर्वी लाभार्थ्यांची जिल्ह्याच्या ठिकाणीच येऊन त्यांना नोंदणी नूतनीकरण करावं लागायचं. त्यांचा हा त्रास वाचण्यासाठी आपण तालुक्याच्या ठिकाणी मंडळाने निर्णय घेतला की डब्ल्यू एफ सी सेंटर असावं. त्याप्रमाणे ती सुविधा केंद्र चालू केलेली आहेत. त्यामुळं कुठल्याही लाभार्थ्याला त्याची जी काय प्रवासाचा खर्च होत होता किंवा त्याची जी काय मानसिक ससेवलपट होत होती ती टाळली गेली आहे. आणि चांगला निर्णय आहे हा. आणि या सुविधा केंद्रांमध्ये सर्व लाभार्थ्यांनी त्यांचे सगळे कागदपत्र घेऊन जावेत नोंदणीकरण नूतनीकरण करण्यासाठी आणि तिथंच त्रुटींचं प्रमाण त्याच्यामुळं फार कमी झालं आहे, रिजेक्शनचं प्रमाण कमी झालं आहे. तर प्रत्येक लाभार्थ्याला आव्हान असं राहील की त्या त्या सुविधा केंद्रांना जाऊन त्यांनी त्यांचं ते सगळी कामं सुरळीत मार्गाने कशी मार्गी लागतील तिथे समक्ष जावं त्यांनी.